नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपला विषय तो म्हणजे सर्व शेतकऱ्यांची होणार सरसकट कर्जमाफी. तर मित्रांनो, त्यासाठी आवश्यक असणारे पात्रता आणि कागदपत्र कोणकोणते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची कशी कर्जमाफी होणार, त्याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांची होणार आणि किती लाखापर्यंत होणार आणि त्या शेतकऱ्यांच्या पात्रता काय आणि आवश्यक असणारे कागदपत्र कोणते, ही संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या the farmer show या यूट्यूब चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी एक महत्त्वाची योजना आणली आहे, ज्याचे नाव आहे राज्य शेतकरी कर्जमुक्ती योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंतचे कर्ज हे माफ होणार आहे. पूर्वी ही योजना फक्त रुपये 50,000 पर्यंतच्या कर्जासाठी होती, पण आता शेतकऱ्यांना मर्यादा वाढवून ही योजना आता 2 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. अशा शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त असणार आहे ज्या शेतकऱ्यांचे कर्ज 2 लाखाच्या आत आहे व जे शेतकरी कर्ज फेडू शकत नाही त्या शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफीची योजना अतिशय महत्त्वाची आहे. जर आपण या योजनेचे उद्दिष्ट जर बघितलं तर त्यातलं पहिलं उद्दिष्ट आहे मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करायचं. म्हणजे ज्या शेतकऱ्यांवर कर्ज आहे त्या शेतकऱ्यांना त्या कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करायचं. दुसरं जर उद्दिष्ट आपण बघितलं ते म्हणजे शेतकऱ्यांना शेतीत नव्या उमेदीने काम करण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं. म्हणजे कर्ज माफ करून त्यांना पुन्हा एकदा नव्या उमेदीने काम करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर डिजिटल पद्धतीने राबवली जाणारी आणि पारदर्शक ही योजना असणार आहे मित्रांनो. त्यामध्ये डिजिटल पद्धतीचा जास्त अवलंब असणार आहे. जर आता आपण या योजनेचे जर आपण वैशिष्ट्य बघायचे म्हटलं तर आधार कार्ड किंवा रेशन कार्ड लिंक असलेल्या किसान क्रेडिट कार्ड KCC मधील कर्जाची थेट कर्जमाफी पोर्टलवर अपलोड केली जाणार आहे. जी माहिती आहे ना आपल्या KCC म्हणजे किसान क्रेडिट कार्डवर, ही माहिती डायरेक्ट पोर्टलवर अपलोड केली जाणार आहे. 31 मार्च 2020 पर्यंत घेतलेले पीक कर्ज या योजनेअंतर्गत येणार आहे मित्रांनो. 31 मार्च 2020 पर्यंत जे कर्ज घेतलं त्याचा समावेशसुद्धा या योजनेमध्ये असणार आहे. त्याचबरोबर अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे, त्यामुळे अधिकारी किंवा अर्जदार यांच्यात थेट संपर्क होणार नाही, म्हणजे कमी होणार आहे. आधार क्रमांक वापरल्यामुळे केवळ पात्र शेतकऱ्यांनाच ही कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर ही प्रक्रिया कागदविरहित म्हणजे अत्यंत सोपी असून जे समजा आधुनिक आणि इंटरनेटच्या माध्यमातून चालणार आहे. त्याचबरोबर जर आपण या योजनेचे जर निकष बघायचे जर म्हटलं मित्रांनो, तर या योजनेचे पात्रताचा निकष काय आता आपण ते बघू. जर अर्जदाराचे वय बघितलं तर 18 वर्षापेक्षा जास्त असावे, वैध आधार क्रमांक असणे आवश्यक आहे. कुटुंबातील जर आपण विचार केला जर 4 जण असेल तर फक्त एकच व्यक्ती पीक कर्जदार असावी. अर्जदार शिधापत्रिकाधारक असावा. अर्जदार अल्पमुदतीचे पीक कर्जधारक असावा. त्याचबरोबर कर्जधारक हा राज्याचा म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे.
तर आता मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की यासाठी अर्ज कसा करावा. चला तर आता आपण समजून घेऊया. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे मित्रांनो. त्यासाठी त्यांनी अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी अत्यंत सोपी आहे आणि ती कॉमन सर्व्हिस सेंटरवर किंवा बँकामधून सुद्धा अर्ज स्वीकारले जातात. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या घराजवळ ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण जर बघितलं तर या योजनेचे फायदे कोणकोणते ते आता आपण जाणून घेऊया. कर्जमाफी म्हणजे शेतकऱ्यांना कर्जाच्या वजातून मुक्तता मिळणे आणि शेतीसाठी नवी सुरुवात करू शकतील. जे पूर्वीचं कर्ज आहे त्याच्यातून मुक्त होऊन शेतकरी पुन्हा एकदा नवीन सुरुवात करू शकतात. डिजिटल प्रक्रिया, ऑनलाईन पद्धतीमुळे भ्रष्टाचार कमी होतो, म्हणजे कोणत्याही एजंटचा यात संपर्क येत नाही, त्यामुळे भ्रष्टाचार अत्यंत कमी होतो. त्याचबरोबर पारदर्शकता जर बघितली म्हणली तर DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट कर्ज फेडले जाईल. तक्रार निवारण हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. ऑनलाईन पद्धतीने तक्रारी सोडवता येतील. जर आपण बघितलं तर राज्य शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी एक मोठे पाऊल मानावे लागेल. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य तर मिळतेच, त्याचबरोबर नव्या उमेदीने नवीन काम करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन सुद्धा मिळते. मात्र योजना यशस्वी होण्यासाठी शेतकऱ्यांचा सक्रिय सहभाग असणे सुद्धा गरजेचा असतो. मित्रांनो, ही माहिती जर बघितली आपण सोशल मीडियामधून मिळालेली असून ती आमचा हेतू फक्त मित्रांनो एवढा आहे की ही माहिती फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवणे. तरी मित्रांनो, तुम्ही या बातमीची शहानिशा करून नंतरच पुढची प्रक्रिया राबवावी. म्हणजे आमच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून जी माहिती आली ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली, परंतु तुमचंसुद्धा कर्तव्य आहे की त्या माहितीची शहानिशा करावी आणि नंतरच त्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा का नाही हा तुमचा विषय आहे. कारण आमच्याकडे जी माहिती उपलब्ध झाली ती आम्ही डायरेक्ट थेट तुमच्यापर्यंत पाठवतो. नंतर तुम्ही सुद्धा त्या माहितीची शहानिशा केली पाहिजे. ही होती मित्रांनो संपूर्ण माहिती. माहिती आवडल्यास नक्की चॅनलला एक लाईक करा. धन्यवाद.